जय शिवराय. मी आत्ता जुन्नर पोलीस स्टेशन या ठिकाणी तर आपल्या शिवजन्मभूमीतले लल्लाभाऊ मुसळे आणि त्यांचे सहकारी, म्हणजे जे आपण घराघरात जे आपल्या रोजच्या वापरातले येतं ते म्हणजे HP gas, याच्या माध्यमातून आज भाऊ जुन्नर तालुक्याची आणि आपल्या ह्या शिवजन्मभूमीची आज सेवा करतायत. तर मेन मुद्दा एकच सांगायचा तुम्हाला, आत्ता विषय असा झाला का भाऊ काम करून आज आपलं काम उरकून गाडी घेऊन चालले होते आणि कोणत्या तरी एका महिलेला, म्हणजे त्या महिलेचं नाव नाही सांगत, पण त्या महिलेला एका माणसाने पकडलं, त्यांच्या छातीवर बसला आणि अतिप्रसंग करण्याचा त्या माणसाने प्रयत्न केला. तर भाऊंनी पहिले त्या महिलेला व्यवस्थित आधार दिला. त्याच्यानंतर जो माणूस असं करत होता तो पळून गेलता, त्याला पकडून आणून आता पोलीस स्टेशनला जमा केलं. तर मला हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत का पोहोचवतोय, आज तुम्ही पाहताय हा आपल्या छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे आणि छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र म्हणलं तर आपल्या पुढे एखादा प्रसंग घडत असेल तर आपण आपलं सगळं कर्तव्य बाजूला सोडून आज महिलांची आज सेवा केली पाहिजे. एखाद्यावर काही म्हणजे तीच महिला जर आपल्या घरातली असेल तर आपण असं आता हे सुद्धा बघून निघून जाऊ शकत होते. आज तुम्ही पाहताय वयस्कर आहे, प्रत्येक सामान्य याच्यातले काम करणारी माणसे, तर आपल्यासारखा त्यांच्याकडे आज तीच म्हणजे मी एक प्रामाणिक सांगतो, मर्सडीज असती तर थांबली असती का बघ, एखादी BMW असती थांबली असती का? त्यांना काय करायचंय समाजात? आज तुम्ही पाहताय आज नाशिक जिल्ह्यात जळगाव या ठिकाणी जो अत्याचार झाला, आज आपण त्या 3 वर्षाच्या आज दिदीसाठी सगळेजण प्रार्थना करतोय का त्या आरोपीला फाशी झाली पाहिजे. फाशी नाही, त्याला मी तर म्हणतो अशा गाडीला बांधून येणार फरफटत नागडा करून असा छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यापासून तर जुन्या स्टँडपर्यंत फक्त वडीत न्यायचं 120च्या स्पीडने. असं जर कधी लाईव्ह किंवा मीडियाने जर दाखवलं ना तर कोण परत बलात्कार करणार, तो जागेवर मिळाला पाहिजे, ही तर आमची प्रामाणिक भावना आहे. पण आपण जे समाजात काम करत असतो ते प्रत्येक पावलोपावली अशा समाजात घटना घडत असतात, त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका आणि प्रत्येक गोष्ट पोलिसांवर लुटू नका. कारण काय बघा, शेवटी पोलिसांचं काम काय आहे का त्यांच्यापर्यंत जे शेवटी काय होतं प्रत्येक ठिकाणी ते पोहोचू शकत नाही, पण प्रत्येक ठिकाणी कोण पोहोचू शकतो, आपल्या सारख्या सामान्य माणूस, बरोबर. आज आपण समाजामध्ये काम करतोय, आपण कोणत्या खोड्या खोड्यात इकडं तिकडं काम करत असतो, तर आपल्या नजरेपुढे एखादी जर वाईट गोष्ट घडली त्याच्यावर आवाज उठवा ना, आवाज उठवा पोलीस स्टेशनला. जर त्यांनी जर काही कारवाई नाही केली तर मग आपण त्यांना बोलू शकतो. पण जर असं काहीच करायचं नाही, आपली जी सामाजिक भावना आहे किंवा आपल्याला जे करायचंय ते झटकून फक्त पोलिसांना नाव ठेवणं, प्रशासनाला नाव ठेवणं तर हे चुकीचं आहे. आज भाऊंनी जे केलं ते खरंच मी आज भाऊंचं हा नाही नाही चांगली गोष्ट नाही.
नाही, चांगली गोष्ट आहे, सगळ्यात भारी उलटी भरपूर लोकांनी पण या गोष्टी केल्या पाहिजे.
अशा माणसांचा आज अशा माणसांचा सत्कार झाला पाहिजे, अशा माणसांना आपण चांगलं म्हणलं पाहिजे का जे आपलं कर्तव्य बजावत असताना सुद्धा. तुम्ही पाहताय HP gas म्हणजे आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये, आपल्या शिवजन्मभूमीमध्ये आज पूर्णपणे गॅसची सेवा हे देतात. काय त्यांना ती गेले असते निघून, त्यांना काय पडले, त्यांनाही त्यांची घरदारी पोर आहेत, बाळ आहेत. हा, आणि सगळ्यात महत्वाचं भोई समाज म्हणजे ज्यांनी हिंदू धर्मासाठी सगळ्यात पहिलं काम केलं असेल तर ते हा आपला समाज आहे, भोई समाज, बरोबर? यांनी आपल्या शिवजन्मभूमीत हे सगळ्यात पहिलं काम केलेलं आहे. तर खरंच अशा माणसांना मी मनापासून सलाम करतो आणि मला अभिमान आहे का लल्ला भाऊ असतील, आज हा त्यांचा मित्रपरिवार असेल, यांच्या माध्यमातून आज आपण शिवजन्मभूमीत काम करतो. तर व्हिडिओ पूर्ण पहा, अर्धवट पाहून हा काय नाच गाण्याचा व्हिडिओ नाही, फक्त आपल्या डोळ्यापुढे जी गोष्ट घडती तिला समजून घ्या, तिला उत्तर द्यायला शिका. आपल्या डोळ्यापुढे एखादी महिला जर विचित्र अवस्थेत फिरते ना, आपण काय करायचं? <laughs> ईडी दिसते काय ना, ईडी दिसती, मग तिचे फोटोज काढा, काहीच करा. मग तुम्हाला त्यावेळेस का कळत नाही ही पण आपली एखादी माता माऊली? अरे एखाद्या माणसाच्या अंगावर शाल घालतो ना आपण, तर ती त्याला घालू नका, ती शाल घ्या आणि त्या बाईच्या अंगावर घाला, जेणेकरून ती देवाच्या पायापाशी टाकल्यावानी होईल आणि तो आशीर्वाद तुम्हाला जास्त लाभेल.
होईल.
नाही तर एखाद्या नेत्याला घ्या शाल 500 रुपयाची ना 1000 रुपयाची आणि त्याच्या बोकांडी टाका, काही गरज नाही. तुम्हाला देवाचाच आशीर्वाद पाहिजे ना, तर अशा लोकांच्या पाठीशी उभा राहा. परत एकदा जे आपलं नाशिक जिल्ह्यात जळगावला ज्या मुलीवर अत्याचार झाला त्या 3 वर्षाच्या बाळाला खरंच छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने खरंच न्याय भेटावा आणि समाजात योगींसारखा आज एक माणूस आपल्या महाराष्ट्रात पण जन्माला यावा का जो ऑन the spot निर्णय घेऊ शकतो.
निर्णय घेऊ शकतो. बरोबर.
म्हणजे ही आमची प्रत्येकाची भावना आहे. प्रत्येकाच्या घरात मुलगी आहे, प्रत्येकाच्या घरात आई बहीण आज कामाला जात असते.
बरोबर.
आम्ही काय माणसं जेव्हा आम्ही भांडणं तंडणं करणार आहे ते आज भावाला 2 शिव्या दिल्या तर संध्याकाळी त्याला गोडाची, म्हणजे आम्ही रियालिटी सांगतो बरं का.
बरोबर.
पण महिला ते करू शकत नाही. महिला शेवटी त्यांना काहीतरी मर्यादा पडतात, बाकीच्या गोष्टी असतात, महिला त्या गोष्टी करू शकत नाही, ते घाबरतात किंवा काय. आमच्यासारख्याला बोला ना, आमच्यासारख्याच्या कोण नादी लागणार नाही. पण आज खरंच म्हणजे आपल्या इकडे बीजेपी सरकार चांगलंच आहे, एकनाथ शिंदे साहेब पण चांगले आहेत, अजित पवार साहेब पण चांगलेच आहेत, पण जो वाईट कृत्य करेल त्याला शिक्षा नाही, ऑन the spot झाली पाहिजे.
शिक्षा झालीच पाहिजे. झाली.
स्पॉट म्हणजे त्याला कोर्टात नेता नेता असं दाखवा, गाडी धडकली, गाडी धडकली, डायरेक्ट जाळालं आणि मिळालंय ते शिजून टाका त्याला. शिजला तरी या समाजाला काही फरक पडणार नाही, पण या समाजातून एक घाण कमी झाल्याशिवाय राहणार नाही.
नाही. राहणार.
कोर्टाचा वेळ वाचल, पोलिसांचा खर्च वाचल आणि सरकारचे पैसे वाचतील आणि सगळ्यात महत्वाचं सरकारी वकील सुखरूप राहील.
बरोबर.
बरोबर आहे ना? तर हेच आमच्या छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने व्हावं. परत एकदा सगळ्यांचा मनापासून धन्यवाद देतो. असंच तुम्ही तुमच्यापर्यंत काम करता. मी सांगायचं काय एवढा मोठा माणूस नाही, कारण का भाऊंनी सगळ्यांनीच म्हणजे हा भोई समाज आहे आपल्या जुन्नर तालुक्यात जे मत्स्य व्यवसाय करून आज आपलं शिवजन्मभूमीत ते काम करतायत आणि त्याच्या माध्यमातून जे सामाजिक काम होईल त्याच्यातही लल्लाभाऊ हे अग्रेसर असतात. बरं वाटलं, एक मित्र भेटला आणि पोलीस स्टेशनला मी काम होतं त्यामुळे आलतो आणि भाऊंनी सांगितलं का असं असं झालंय, तर बरं वाटलं. आणि चांगला माणूस आज समाजापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. उगाच एखादा रजिस्ट्रार आला आमच्या शिवजन्मभूमीत, मग त्याचा सत्कार करा, स्वागत करा, त्याच्या मागं 40 गाड्या, अशा लोकांनी आमच्या इकडे येऊ नका, तुमच्या आमच्या जुन्नर तालुक्याला गरजही नाही.
गरज आहे.
नाही खरं सांगतो, अशा माणसांच्या मागं पळणं कमी करून टाका.
नाही, बरोबर.
जो खरंच समाजासाठी एक भाऊ म्हणून उभा राहील त्याच्या पाठीशी उभा राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे.
जय शिवराय. जय शिवराय.
इतने में मतलब.